नमस्कार मंडळी, आज बनवूया अगदी झणझणीत अशी कटाची आमटी आणि तोंडाने नाही तर ओठाने सुद्धा तोडता येतील इतक्या मऊ लुसलुशीत पोळ्या. तर मंडळी, गणेश चतुर्थी काही दिवसांवर आली आणि गणेश उत्सव म्हटलं की गौराईचं आगमनसुद्धा होतं. तर आज अशा काही तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स देणार आहे ज्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत पोळ्या तुम्ही सहज बनवू शकता आणि माझ्या पद्धतीची कटाची आमटी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं 2 वाट्या भरून मी चण्याची डाळ घेतली. तर एवढ्यामध्ये अगदी 10 ते 12 पोळ्या आरामात चांगल्या अशा मोठ्या मोठ्या पोळ्या होतात. तुम्ही लहान साईजच्या केल्या तर आणखी 2-3 जास्तीच्या होतील. तर आता तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगते ज्यामुळे पुरण खूप सुंदर बनून तयार होतं आणि महत्त्वाचं म्हणजे पोळ्या अजिबात फुटत नाही. तर इथं कुकरमध्ये अगदी तांब्याभर पाणी मी घातलेले, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यामुळे काय होतं ना, डाळीला जो फेस येतो तो कुकरच्या बाहेर येत नाही आणि डाळ अगदी मऊसूद शिजली जाते. दुसरी तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगायची झालं तर कधीही ज्यावेळेस आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो त्यावेळेस डाळ जी आहे ती थोडंसं पाणी गरम झाल्याच्यानंतर डाळ त्यामध्ये शिजायला घालायची, थंड पाण्यामध्ये डाळ शिजायला घालायची नाही. त्यामुळं काय होतं ना, डाळ डांडरल्यासारखी होते, म्हणजेच काही डाळ अगदी मऊसूद शिजली जाते आणि काही डाळ निबर राहते, ज्यामुळे आपलं पुरण अगदी मऊसूद तयार होत नाही आणि पोळ्यासुद्धा फुटतात किंवा पुरणसुद्धा तेवढंच चविष्ट बनवून तयार होत नाही. तर ह्या तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स मी व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर चला, पाणी हलकंसं कोमट झालं होतं, त्यामध्ये ही डाळ घातली आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि इथे आपल्याला याच्या 5 शिट्ट्या करायच्या आहेत. तर इथं आपण डाळ भिजवून घेतली नव्हती, त्यामुळे डाळ शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि या माझ्या कुकरच्या शिट्ट्या थोड्याशा फास्ट होतात, म्हणजे लवकर लवकर होतात, काही कुकरच्या शिट्ट्या लेट होतात. तर इथं मी 3 शिट्ट्या मोठ्या गॅसवर करून घेतल्या आणि 2 शिट्ट्या लहान गॅसवर करून घेतल्या, ज्यामुळे डाळ अगदी परफेक्ट मौसूद शिजली जाते. त्यानंतर इथे आपल्याला डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला पोळ्यांना लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथं आपण जी वाटेच्या प्रमाणे जर सांगायचं झालं तर ही 2.5 ते 3 वाट्या गव्हाचं पीठ आहे, तुम्ही अंदाजाने पीठ घेऊ शकता. आता ह्या पिठामध्ये पोळ्यांना छान असा सुरेख रंग येण्यासाठी अगदी थोडीशी हळद घालायची, खूप जास्त घालायची नाही. त्यानंतर इथं चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि लागन तसं यामध्ये पाणी घालून आपल्याला ही कणिक अगदी मऊसूद मळून घ्यायची. बरं, कणकेच्या बाबतीमध्ये ना तुम्हाला मंडळी अगदी महत्त्वाची टिप्स देणार आहे, ज्यामुळे तुम्ही कोणतंही जर इथं पीठ वापरलं म्हणजे रेडीमेड पीठ वापरलं किंवा कधीकधी पीठ जे आहे ते व्यवस्थित दळलं जात नाही आणि त्यामुळे सुद्धा पोळ्या व्यवस्थित होत नाही. तर आज अशी महत्त्वाची टिप्स देणार आहे ज्यामुळे तुमचं पीठ थोडंसं रवाळ असलं किंवा त्याला असं चिकाटी नसेल तरीसुद्धा तुमच्या पोळ्या फुटणार नाही, यासाठी महत्त्वाची टिप्स तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. सुरुवातीला जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो ना मंडळी, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला महत्त्वाचं इथं सांगायचं झालं तर आपला एक चपातीचा व्हिडिओला सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलेले आहे, त्याला बहुतेक 200च्या आसपास कमेंट आहेत आणि डेली त्याला कमेंट येत असतात.
तर ताई तुम्ही पिठी कोणची वापरतात, गहू कोणचे वापरतात? तर मंडळी दुकानातून ज्यावेळेस आपण गहू आणतो त्यांना हे विचारायचं की याच्या चपात्या मऊसूद होतात का, किंवा हे जे गहू आहेत यांना चिकटपणा आहे का, असं विचारून ते गहू घ्यायचे किंवा खूप असे जुने गहू घ्यायचे नाही, असे मध्यम जे गहू असतात ते व्यवस्थित दुकानवाले आपल्याला देतात. आणि एकदा थोडेसे आणून बघायचे, जर आपल्याला व्यवस्थित त्याच्या चपात्या वाटल्या तर मग आपण तेच गहू कंटिन्यू करू शकतो. तर आता तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगते. अगदी आपण नॉर्मल चपातीला ज्या पद्धतीचं पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीचं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये ठेवायचं आहे, अगदी अर्धा पाऊण तास जरी म्हटलं ना तरी ठेवायचं आहे. तर आता इथं मी 2 ग्लास भरून यामध्ये पाणी घातले, जोपर्यंत म्हणजे आपली कणिक व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये आपल्याला डुबवून ठेवायचे. हे बघा, असं केल्यामुळं काय होतं ना, गव्हाच्या पिठामधलं ग्लुटीन रिलीज होतं आणि जो गहूचा आहे ना ते त्याला जरी चिकाटी नसले ना तरीसुद्धा चिकटपणा त्यामध्ये येतो आणि पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत, अगदी तुम्ही पोळी न लाटतासुद्धा पोळी बनवू शकता. ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता किंवा याआधीही मी पुरणपोळीचे व्हिडिओ अपलोड केले ते सुद्धा पाहू शकता. तर आता इथं आपल्याला पुरणासाठी मी अगदी 2 ते 3 विलायची घेतल्या, अगदी चमचाभर बडीशेप आणि अगदी अर्धा चमचा साखर घालून हे मी वाटून तयार करून घेतलं. नुसती बडीशेप आणि विलायची जर वाटायची म्हटलं तर ती वाटली जात नाही मिक्सरमध्ये, तर साखर घातली ना तर अगदी पटकन वाटली जाते, अगदी मिनिटभरामध्येच हे वाटून तयार होतं. आता इथं कुकरच्या मी 5 शिट्ट्या करून घेतल्या, 3 शिट्ट्या मोठ्या गॅसवर आणि 2 शिट्ट्या मध्यम गॅसवर. त्यानंतर गॅस बंद केला आणि कुकर थंड झाल्याच्यानंतर खोलायचं. याचं जे येळवणी आहे ते साईडला करायचं, म्हणजे डाळीचं पाणी शेवट वेगळं करायचं आणि डाळ वेगळी करायची. तर डाळीचं जे पाणी आहे त्याची आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे आणि डाळीचं आता इथं मी पुरण बनवायला घेतले. तर 2 वाट्या डाळ घेतली होती मंडळी, त्यासाठी इथं मी 2 वाट्याच गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता, गुळाचं प्रमाण तुमच्या गोडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. पण इथं मी निम्म्याला निम्मं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे पोळ्या अगदी परफेक्ट गोड होतात ना, खूप अशा गोडसर होतात ना खूप फिके होतात, अगदी मध्यम हव्या तशा गोड ह्या पोळ्या बनून तयार होतात. आता इथं गूळ व्यवस्थित असा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे गूळ आणि डाळीचं मिश्रण अगदी एकजीव करायचं. सुरुवातीला मिश्रण थोडंसं असं पातळसर होतं, हरकत नाही, आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे जोपर्यंत अगदी असं हे दाटसर होत नाही. याला परतण्यासाठी आपल्याला 9 ते 10 मिनटं आरामात लागतात. गॅस मोठा करून परतायचं नाही, नाहीतर पुरण करपण्याची शक्यता असते. त्यानंतर पुरण व्यवस्थित परतत आल्याच्यानंतर जी आपण विलायची आणि बडीशेपची पावडर तयार करून ठेवली होती त्यामधली ही जी संपूर्ण पावडर यामध्ये मी घातलेली आहे. आता हे सगळं असं एकजीव करायचं.
आता इथं पुरण व्यवस्थित परतलं आहे का हे चेक करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पुरण परफेक्ट परतलं आहे का हे समजेल. तर इथं सुरुवातीला असा चमचा उभा करून बघायचा, व्यवस्थित जर चमचा उभा राहत असेल तर समजायचं पुरण अगदी परफेक्ट असं परतलेलं आहे, यापेक्षा जास्त आटवायची गरज नाही. दुसरं म्हणजे असं हाताला लावून बघायचं, पुरणाला जर हाताला जर पुरण चिटकत नसेल तरी समजायचं की पुरण आपलं व्यवस्थित तयार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला तुम्हाला जरी थोडंसं हे पुरण ओलसर वाटत असेल तर थंड झाल्याच्यानंतर खूप असं घट्ट होतं आणि खूप जर घट्ट झालं तरीसुद्धा पोळी व्यवस्थित लाटता येत नाही. त्यामुळे चमचा रवून बघायचा, चमचा व्यवस्थित उभा राहत असेल तर गॅस बंद करायचा आणि गरम गरम असतानाच हे चाळणीमधून पुरण गाळून घ्यायचं. किंवा तुम्ही पावभाजी मॅशर असतं त्याने जरी कढईमध्येच पुरण परतताना मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालतं. आता अशा पद्धतीने मी करून घेतलं आहे. बरं, असं केल्यामुळं काय होतं ना, पोळ्या फुटण्याचे अगदी सगळे चान्सेस कमी होतात आणि अगदी मऊसूद आपल्या पोळ्यासुद्धा बनवून तयार होतात. तर हे सुद्धा गरम गरम करून घेतल्यामुळे अगदी 5 मिनिटांमध्येच इथं हे पुरण आपलं तयार आहे. अगदी मऊसूद हे पुरण बनवून तयार होतं. तर तुम्ही याआधी कधी चाळणीनं पुरण तयार केलं नसेल तर एकदा नक्की करा, खूप छान पुरण बनवून तयार होतं. तर आपण जी कणिक भिजायला घातली होती त्याला मॅक्सिमम अर्धा तास झालेला आहे आणि आपली कणिक अगदी परफेक्ट अशी इथं तयार झालेली आहे. आता ही कणिक आपल्याला पाण्यामधून बाहेर काढून घ्यायची. हे बघा, आता ही थोडीशी मळून घ्यायची आणि यावरती तेल घालायचं. इथं अर्धा चमचा मी तेल घातलेला आहे आणि तेल घातल्याच्या नंतर अगदी व्यवस्थित होईन हाताला, म्हणजे अजिबात चिकट नाही इथपर्यंतही मळायची. अगदी 3 ते 4 मिनिटं याला मळण्यासाठी लागतात. हे बघा, अगदी अशा पद्धतीने व्यवस्थित तेलासोबत ही कणिक मळून घ्यायची. अगदी मऊसूत लोण्यासारखी ही कणिक तयार झाली पाहिजे, म्हणजे पोळ्या लाटायला खूप सोपं जातं, अगदी पटपट पोळ्या लाटल्या जातात. हे बघा म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडत असेल ना तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा. तर इथे आपलं पुरणसुद्धा तयार आहे आणि महत्त्वाचं आपलं पीठसुद्धा इथे तयार आहे. तर चला तुम्हाला मस्त अशी याची पोळीसुद्धा बनवून दाखवते. बरं, आता खूप जणांचं असं असतं की पुरणपोळी बनवण्यासाठी तवा अगदी चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे किंवा नॉनस्टिकचाच असला पाहिजे. तर मंडळी असं काहीही नाही आहे, तुम्ही कोणत्याही तव्यावरती अगदी उत्कृष्ट अशी मऊ लुसलुशीत पोळी बनवून तयार करू शकता. त्यासाठी इथं तुम्हाला एक टिप्स आहे आणि ही चपातीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दिलेली आहे. तर कधीही चपात्या किंवा तुम्ही अशा पुरणपोळीचा स्वयंपाक करता त्यावेळेस काय करायचं ना, तव्याला थंड असतानाच तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस चालू करायचा. असं केल्यामुळं काय होतं ना, तवा अगदी नॉनस्टिकचंच काम करतो आणि ज्यामुळे आपल्या पोळ्यांना किंवा चपातीला रंग छान येतो, एकसारख्या चपात्या किंवा पोळ्या भाजल्या जातात. त्यामुळे कधीही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतरच गॅस चालू करायचा. नेहमी आपण काय करतो, गरम तवा गरम झाल्याच्यानंतर त्याच्यावरती तेलाचा शिंतोडा देतो, ज्यामुळे सुद्धा कधी कधी पोळ्या चिटकून बसतात. तर ही स्टेप तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर आपण नेहमी जसं पुरणपोळीला पिठाचा गोळा घेतो, तर इथं मी अगदी लहानसा पिठाचा गोळा घेतला होता आणि त्यापेक्षा मोठा पुरणाचा गोळा घेतला होता. असे गोळे तयार करून ठेवायचे म्हणजे आपल्याला पोळ्या लाटणं खूप सोपं जातं. त्यानंतर हे पुरण अगदी व्यवस्थित पिठाच्या गोळ्यामध्ये भरायचं आणि हे हाताने असं प्रेस करून घ्यायचं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही लगेच गोळा असा लाटायला घेतला तरीसुद्धा पोळी फुटते, त्यामुळे हाताने एकसारखं पुरण पसरून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडंसं गव्हाचं पीठ लावून ही पोळी लाटून घ्यायची. खूप जास्त पीठ वापरायचं नाही, नाहीतर पोळी वातट होते. थोडं थोडंसं पीठ लावून ही पोळी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची. तर मंडळी, इथं महत्त्वाचं म्हणजे अगदी पहिली पोळी जर आपल्याला व्यवस्थित लाटता आली ना, तर समजायचं आपलं पुरणसुद्धा परफेक्ट तयार आहे आणि पीठसुद्धा अगदी व्यवस्थित आपलं तयार आहे. त्यामुळे काय होतं ना, संपूर्ण स्वयंपाक अगदी उत्कृष्ट बनवून तयार होतो. तर तुम्ही बघू शकता आपली पहिलीच पोळी आहे आणि परफेक्ट अशी तयार झाली, अजिबात कुठे फुटली नाही आणि अगदी मिनिटभरामध्ये लाटूनसुद्धा झाली. तर इथे तवासुद्धा मी गरम करून घेतला होता. आता या तव्यावरती ही पोळी घालायची आणि व्यवस्थित अशी ही शेकून घ्यायची. पोळी शेकवत असताना गॅसची फ्लेम मध्यम किंवा मोठी ठेवायची. आणि इथं महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगायची, इथं तव्यामध्ये खूप गॅप द्यायचा नाही. जोपर्यंत तव्यावरची पोळी शेकत आहे तोपर्यंत खालची पोळी लाटून तयार असली पाहिजे. तव्याला जर खूप गॅप दिला तर मात्र चपात्या किंवा पोळ्या करपतात किंवा तव्याला सुद्धा चिटकतात आणि तवाचं जे टेम्परेचर असतं ते कमी जास्त झाल्यामुळे पोळ्या एकसारख्या होत नाही. तर हे नक्की लक्षात ठेवा. अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या ना तर मात्र आपला स्वयंपाक खूप छान बनून तयार होतो. त्यानंतर इथं मी तेल लावून घेतले, तुम्ही तूप लावू शकता. तर तुम्ही बघू शकता काय मस्त गुपगुपीत आपली ही पोळी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, अगदी टम्म ही पोळी फुगलेली आहे, अगदी ओठाने तुटेल इतकी ही मऊसूद पोळी मंडळी बनवून तयार होते. भरपूर टिप्स तुम्हाला पुरणपोळीच्या बाबतीमध्ये मी दिलेल्या आहेत. आशा करते हा व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला आवडला असेल. इथे बघा, अगदी मऊ लुसलुशीत ही पोळी आपली तयार आहे. पोळ्या शेकण्यासाठी किंवा पोळ्या लाटण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, फक्त पुरण वगैरे बनवण्यासाठीच आपल्याला वेळ लागतो. हे बघा, मस्त अशी खमंग ही पोळी मी शेकवून घेतलेली आहे. गरम गरम पोळी खूप छान लागते. तर इथं अशाच पद्धतीने मी संपूर्ण पोळ्या बनवून घेतल्या होत्या. आपल्या चॅनलवर इतरही पुरणपोळ्यांचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.
अगदी गुपगुपीत ही पोळी फुगत आहे. एकूण एक पोळ्या अशा आपल्या टम्म फुगल्या होत्या. अगदी एकसारखं पुरण व्यवस्थित भरून ह्या पोळ्या आपण तयार केल्या होत्या. हे बघा, अगदी मस्त ही पोळी तयार आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. हे बघा, अगदी आपल्या सगळ्या पोळ्या इथं तयार झाल्या आहेत आणि एकूण एक पोळी आपली मस्त अशी गुबगुबीत झाली होती, एकही पोळी फुटली नव्हती. तर चला आमटीसाठी वाटण तयार करूया. त्यासाठी इथं एक चमचा धणे घेतलेत, अर्धा चमचा तीळ घेतलेले, तिळामुळे आमटी खूप खमंग होते. थोडंसं खोबरं किसून घेतले, कोथिंबीर घेतली, आलं लसूण आणि एक कांदा मी भाजून घेतलेला आहे. तर इथं आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचे. तुम्ही खोबरंसुद्धा डायरेक्ट गॅसवर जरी भाजलं तरीसुद्धा चालतं, पण इथं मी तव्यामध्येच भाजून घेते. ज्या तव्यामध्ये आपण पोळ्या बनवून घेतल्या त्याच तव्यामध्ये हा मसाला मी भाजून घेणार आहे. हलकंसं खोबरं तांबूस झालं की यामध्ये धणे आणि तीळ घालायचे. आता आमटी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. आता जो आपण कांदा भाजून ठेवला होता, कांदासुद्धा थोडंसं तेल घालून व्यवस्थित परतायचा, त्यामध्ये आलं घालायचं आणि लसूणसुद्धा घालायचा, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत. आता हे मस्त असं परतून घ्यायचं, अगदी नॉनव्हेजसारखं ह्या आमटीला चव येते. तुम्ही पोळीसोबत तर ही आमटी खाऊ शकता, पण जर मध्ये कधी भाजीला काही नसेल त्यावेळेससुद्धा ही तुम्ही कटाची आमटी अगदी सहज बनवू शकता. भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप म्हणजे खूप भारी लागते. तर इथं 2 चमचे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले, त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि अगदी थोडंसं जिरं घालायचं. हे दोन्ही छान फुललं की यामध्ये जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं हे वाटण घालायचं. अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटण मी तयार करून घेतलं होतं. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आणि अगदी थोडीशी हळद घालायची आणि एक चमचाभर मी इथं घरगुती जो काळा मसाला असतो तो घातलेला आहे. आणि आमटीमध्ये खूप जास्त मसाले वापरायचे नाही, अगदी कमी मसाल्यांमध्येच ना मंडळी आमटी खूप भारी बनवून तयार होते. यामध्ये खूप असे खडे मसाले वगैरे वापरायचे नाही, अगदी सिंपल ठेवायची, म्हणजे खूप छान ही आमटी बनवून तयार होते. आता हे जो वाटण आपण तयार करून घेतलं तर हे व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मंडळी जे डाळीचं पाणी होतं उरलेलं ते मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. थंड जर पाणी इथं घातलं ना तर मात्र आमटीची तेवढी छान चव येत नाही, त्यामुळे इथं मी साईडला आमटीचं जे पाणी आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा अगदी 2 चमचे मी डाळ तशीच ठेवली होती, ज्यामुळे आमटीला अगदी परफेक्ट असा दाटसरपणा येतो. तर हे बघा, हे ते येळवणे आहे.
आता यामध्येच मी 2 चमचे डाळसुद्धा ठेवली होती, ती तुम्ही हलकीशी मॅश करून घेऊ शकता. आता ह्या वाटणामध्ये हे येळवणी गरम गरम घातल्यामुळं काय होतं ना, अगदी ह्याची चव जी आहे ना ती बरकरार राहते, खूप सुंदर चव येते. आणि थंड येळवणी जर घातलं ना त्यामुळे चव थोडीशी कुठेतरी बिघडते, त्यामुळे येळवणी जे आहे ते व्यवस्थित असं गरम करून घालायचं. सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी काढून घ्यायची, त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि मस्त ही आमटी उकळून घ्यायची, खूप भारी होते. आणि ही आमटी अगदी मस्त अशी बनवून तयार झाली होती, चवीला अप्रतिम होती. पोळीसोबत खूपच सुंदर ही आमटी बनवून तयार झाली होती मंडळी. त्यामुळे ही दोन्ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कशा वाटल्या त्यासुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपली आमटी बनवून तयार आहे, त्यावरती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि इथं आपली आमटी आणि पोळ्या दोन्हीही मंडळी तयार आहे. हे बघा, अगदी मस्त याला तर्रीसुद्धा आलेली आहे आणि खूप परफेक्ट अशी, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, अगदी आपल्याला हवी तशी आमटी इथे बनवून तयार झालेली आहे. खूप खूप भारी हा स्वयंपाक बनवून तयार झाला होता मंडळी. तर हे बघा, अगदी मस्त अशी आमटी, पोळी आणि त्यासोबत दूध, त्यामध्ये मस्त असं साजूक तूप, असा आजचा हा बेत होता. त्यामुळे येणाऱ्या गणेश चतुर्थीला तुम्ही हा साजरा संगीत बेत करू शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, भरपूर टिप्स तुम्हाला दिल्या आहेत, त्यामुळे तुम्ही सहज हा स्वयंपाक बनवू शकता. तर पोळीसुद्धा बघा, अगदी गुपगुपीत ही पोळी बनवून तयार होते. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दलसुद्धा मंडळी खूप खूप आभारी आहे. तर चला, तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.